या डोहातली तू, डोहाचं मसूळ पाणी आणि त्यात विखुरलेली आपली गाणी. डोहाचं मसूळ पाणी आणि त्यात विखुरलेली आपली गाणी. सये, गाण्यातले सारे सूर घेऊन तू कुठे निघून गेलीस? गाण्यातले सारे सूर घेऊन तू कुठे निघून गेलीस? मी मात्र मौनातले अर्थ शोधत या डोहाच्या काठाशी उभा. मौनाचे अर्थ कसे समजावेत, समजून घ्यावेत, समजून द्यावेत कळत नाही. मौन खूप बोलकं आणि तरीही अर्थहीन, अर्थपूरक, अर्थपूर्ण. मला या डोहाच्या तरंगात तुझ्या माझ्या असंख्य भेटींचे असंख्य क्षण दिसत आहेत. आणि हा कुठे एक वळवळता सर्प डोहाच्या काठावर हिंडतो आहे आणि मला प्रश्न करतो आहे, तुझ्या काळजातलं पाणी किती मसूळ झालं? मी काय उत्तर देऊ कळत नाही. मी काय उत्तर देऊ कळत नाही.